नमस्कार, Veg Nonveg Tadka या चॅनलवरती मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला मँगो मलाई आईस्क्रीम बनवून दाखवणार आहे. अगदी कोणीही बनवू शकेल एवढ्या सोप्या पद्धतीने हे आईस्क्रीम तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. चवीला एकदम आपण मार्केटमधून जी आईस्क्रीम आणतो तशी लागते. घरगुती आईस्क्रीम बनवताना बऱ्याच वेळा या आईस्क्रीममध्ये बर्फाचे खडे बनतात. तुम्ही इथे पाहू शकता, अगदी मलाईदार आईस्क्रीम तयार झाले. यामध्ये अजिबात बर्फाचे खडे तयार झाले नाही. खरं तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत आईस्क्रीम ही सगळ्यांनाच आवडते. तुमच्याही मुलांना जर आईस्क्रीम खायची असेल तर विकतची आईस्क्रीम न देता ही अशी घरगुती पद्धतीने बनवलेली आईस्क्रीम नक्कीच देऊ शकता. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. आईस्क्रीम बनवण्यासाठी इथे मी पॅनमध्ये दूध गरम करत ठेवलेलं आहे. तर या वाटीने मी साधारण दीड वाटी एवढं दूध या पॅनमध्ये घातलेलं आहे. आता गॅसची फ्लेम मी मोठी केलेली आहे. चमच्याच्या मदतीने एकसारखं दूध असं हलवत राहायचं. या दुधाला आता चांगली अशी उकळी आणूयात. तर बघा, या दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. या पॅनमध्ये आपण दीड वाटी एवढं दूध घातलेलं आहे. आता हे एक वाटी दूध होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची. आता हे गरम केलेलं दूध एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि पूर्णतः याला थंड करून घ्यायचं. मँगो आईस्क्रीम बनवण्याकरता एक वाटी आंब्याचा गर, अर्धी वाटी साखर घेतली आहे. तसेच एक वाटी फ्रेश क्रीम घेतलेला आहे. यानंतर एक वाटी मिल्क पावडर घ्यायची. गार्निशिंगसाठी आंब्याचे क्यूब कट करून घेतले, त्यासोबत त्रुटी फ्रुटी लागणार आहे. आता मिक्सरचं एक मोठ्या आकाराचं भांडं घ्यायचं. तर हे ज्युसरचं भांडं मी घेतलं आहे. त्यामध्ये पहिली साखर घालायची, मिल्क पावडर घालायची, त्यानंतर फ्रेश क्रीम घालून घ्यायचं. यानंतर यामध्ये आपण जे दूध आटवून घेतलं होतं ते पूर्ण थंड झाल्यावर घालायचं, गरम दूध यामध्ये घालायचं नाही. आता मिक्सरचं भांड्याचं झाकण लावून घ्यायचं आणि हे आता चांगलं असं एकसारखं मिक्स करून घ्यायचं. यानंतर यामध्ये आंब्याचा सर्व पल्प घालून घ्यायचा. आता परत एकदा हे सर्व साहित्य छान असं मिक्सरवरती फिरवून एकत्र असं मिक्स करून घ्यायचं. तर तुम्हाला मी दाखवते, हे एकदम असं क्रीमी क्रीमी असं मलाईदार आईस्क्रीमचं बॅटर तयार झालं आहे. आता माझ्याकडे इथं नॅचरल आईस्क्रीमचा डबा आहे, त्यामध्येच हे सर्व बॅटर मी घालून घेते. तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या डब्यात, स्टीलच्या डब्यात किंवा काचेच्या डब्यातसुद्धा ही आईस्क्रीम बनवू शकता. आता हा डबा एकसारखा असा टॅप टॅप करून घ्यायचा, म्हणजे एकसारखं आईस्क्रीम सेट होतं. आता या डब्याचं जर झाकण लावून असंच जर फ्रीजरमध्ये ठेवलं तर यावरती बर्फाचे खडे बनतात. त्यामुळे यावरती आपल्याला एक प्लास्टिक शीट घालायचं आहे. तर माझ्याकडं क्लीन रॅप आहे, तो मी यावरती घालून घेते, किंवा मग यावरती बटर पेपरसुद्धा लावू शकता. तोही नसेल तर अगदीच दुधाची पिशवी असते, ती स्वच्छ धुवून यावरती तुम्ही लावू शकता. या आईस्क्रीमच्या वरती मोकळी जागा ठेवायची नाही. हा जो पेपर आपण घातला आहे तो व्यवस्थित असा दाबून घ्यायचा, म्हणजे जो मोकळी हवा राहिली की त्यामध्ये बर्फाचे खडे बनतात. आता याचं झाकण लावूया आणि डीप फ्रीजरमध्ये साधारण पाच ते सहा तासासाठी सेट करण्यासाठी ठेवून देऊया.
तर आता मी रात्री आईस्क्रीम बनवली होती, आता सकाळी हे पाहते तर जवळजवळ आठ तास झालेले आहे. तर बघा, यावरती अजिबातही बर्फाचे खडे बनलेले नाही. तुम्ही हवं तर आतासुद्धा ही आईस्क्रीम खाऊ शकता. एकदम व्यवस्थित अशी सेट झालेली आहे. परंतु यानंतर आपल्याला अजून एक स्टेप करायची आहे. तर तुम्हाला ही आईस्क्रीम मी काढून दाखवते. तर बघा, मी थोडासा डब्बा साध्या पाण्यामध्ये बुडवला होता, त्यामुळे तो लगेच थंड झालेला आहे. बघा, आईस्क्रीम काढल्यानंतर तुमच्या लक्षात येईल थोडीशी अशी रहाट आईस्क्रीम वाटते, एकदम मऊसूद अशी आईस्क्रीम तयार झालेली नाही. त्यामुळे आता आपल्याला अजून एक स्टेप करून ही आईस्क्रीम आपल्याला एकदम अशी मऊसूद तयार करायची. आईस्क्रीम पाच ते सहा तासासाठी सेट करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यात घालून पुन्हा एकदा ही आईस्क्रीम चांगली अशी फिरवून घ्यायची आणि एकदम अशी मऊसूद करून घ्यायची. हे दुसरी स्टेप करणं खूप गरजेचं आहे, यामुळे आईस्क्रीम आपली अगदी विकतच्या आईस्क्रीमसारखी लागते. तर बघा, सर्व आईस्क्रीम मिक्सरच्या ज्युसरच्या भांड्यामध्ये मी घालून घेतलं आहे आणि पुन्हा एकदा हे छान असं बारीक वाटून घेतलं आहे. बघा, एकदम दाटसर आणि क्रीमी क्रीमी तुम्हाला दिसत असेल. आता याच आईस्क्रीमच्या डब्यामध्ये हे आपल्याला आईस्क्रीम सेट करण्याकरता ठेवून द्यायचं आहे. थोडंसं बघा, तुम्हाला घट्ट दिसत असेल. अगदी परफेक्ट असा आईस्क्रीमचा बेस आपला तयार झाला आहे. यानंतर आता गार्निशिंगसाठी आपण आंब्याचे क्यूब कापून ठेवले होते ते यावरती घालून घ्यायचे. यानंतर आता आईस्क्रीमचा डबा आपल्याला असा टॅप टॅप करून घ्यायचा, त्यामुळे आईस्क्रीम व्यवस्थित सेट होईल. आता आवडीप्रमाणे यावरती त्रुटी फ्रुटी घालून घ्यायची. त्रुटी फ्रुटी नसेल तर नाही घातली तरी देखील चालेल. थोड्याशा केशरच्या काड्या किंवा मग पिस्त्याचे काप देखील घालू शकता. आता पुन्हा एकदा क्लीन रॅप यावरती लावून घ्यायचा आणि व्यवस्थित असा दाबून घ्यायचा. आईस्क्रीमला व्यवस्थित लागेल असा व्यवस्थित प्रेस करून दाबून घ्यायचा. यामध्ये हवेची पोकळी ठेवायची नाही. यानंतर आता घट्ट असं व्यवस्थित डब्याचं झाकण बसवून घ्यायचं. आता हा आईस्क्रीमचा डबा आपल्याला डीप फ्रीझरमध्ये साधारण नऊ ते दहा तासासाठी आईस्क्रीम सेट होण्याकरता ठेवून द्यायचा आहे. तर बघा, आता साधारण दहा तास झालेले आहे. आईस्क्रीम आपली व्यवस्थित सेट झालेली आहे. आपली ही आईस्क्रीम एकदम परफेक्ट तयार झाली आहे. यामध्ये कुठेही बर्फाचे खडे तयार झालेले नाही, व्यवस्थित सेट झालेले आहे. आईस्क्रीम डब्यातून लवकर निघण्यासाठी मी हा डबा थोडासा साध्या पाण्यामध्ये बुडवून घेतला आहे. आता दुपारची वेळ असल्यामुळे ही आईस्क्रीम लगेच मेल्ट व्हायला लागली. आईस्क्रीम मी एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेतली. हे तुम्हाला मी कट करून दाखवणार आहे. आईस्क्रीम कट करताना तुमच्या लक्षात येईल, एकदम मऊसूद आणि मलाईदार अशी आईस्क्रीम तयार झाली आहे. अजिबात कुठेही बर्फाचे खडे नाही किंवा कडक आईस्क्रीम झालेली नाही. शिवाय आईस्क्रीम कट करण्यासाठी मी ही कांदा कट करण्याची सुरी घेतलेली आहे. माझ्याकडे जाड सुरी नाही.
बघा काय मस्त आपली आईस्क्रीम तयार झाली. नक्कीच तुम्ही बनवून पहा. खूप सोप्या पद्धतीने रेसिपी दाखवली आहे. चवीला एकदम छान झालेली आहे. मुलांना माझ्या खूप आवडली. त्यांनी रोज बनवण्याची फरमाईश केलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.